आजकाल मैत्रीचं नातं फक्त नावापुरतंच राहिलेलं आहे, परंतु या व्हिडिओमध्ये एका मित्राने मैत्रीचं नातं काय असतं हे दाखवून दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ऑफिसमध्ये सर्वजण काम करत आहेत, परंतु भूकंप आल्यामुळे ऑफिसची बिल्डिंग पडणार असं सर्वांनाच कळालं. तेव्हा सर्वजण घाईघाईने धावतात, परंतु या व्हिडिओमध्ये काय घडलंय ते बघा. या ऑफिसमध्ये दोन मित्रसुद्धा काम करत आहेत. त्यातील एका मित्राच्या पायाला फ्रॅक्चर आहे. त्यानंतर भूकंप कळताच एका मित्राने दुसऱ्या मित्राला आपल्या पाठीवरती घेतलेला आहे. ही मैत्री बघून खरोखरच अनेकांनी कौतुक केलेलं आहे. त्याला पाठीवरती घेऊन तो धावू लागतो आणि त्याचा जीव वाचतो. जर तो मित्र नसता तर कदाचित त्याचा जीव वाचला नसता, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांच्या आलेल्या आहेत. एका मैत्रीचं नातं काय असतं हे या व्हिडिओमधून सर्वांनाच कळालं असेल. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे.